विचार करू भविष्यात असं तर म्हटले ना चला आता हा विषय पुढे हाय पहा हे पहाड बघा हे बघा हा काय पद्धत आहे ही काय पद्धत आहे सांगा आता कोणता नाही नाही वेगळं काहीच घालतं नाही ची वेळ पाच मिनिटासाठी वाढवण्यात येत आहे अध्यक्ष महोदय सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ही जी योजना आणली ही योजना अकरा महिन्यात बंद पडली काल प्रचंड या लोकांनी आंदोलन केलं आंदोलन केल्यानंतर त्या पोरांच्या वर प्रचंड लाठीमार केला गेला बदलून काढलेत या सरकारची सेवा केल्याचं ते बक्षीस होत त्या फ्रॅक्चर झालीत काही पोर एवढ्या प्रचंड कोणी काय मारत काय तुमची सेवा केल्यानंतर अकरा महिने आणि त्यांचं पुढेच भविष्य अंधकारमय आहे का मागू नये त्यांनी पुढे असं म्हटलं गेलं याचा विचार करू आता तुम्ही म्हणलेत विचार काय करणार याचं उत्तर द्या ना अकरा महिने झाले उत्तर आणि या भविष्यात पाच वर्ष पूर्ण झाल्यावर हा पाच वर्ष पूर्ण झाल्यावर हे जे काही आता मंत्री पुकारलेली आहे मंत्री महोदय उत्तर देत आहेत त्यापेक्षा यांच्या प्रशिक्षण या संदर्भ मध्ये सकारात्मक उत्तर देत आहेत आता युग अध्यक्ष महोदय डिजिटलायझेशन चा आलेला आहे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न आहे चारशेच्या च्या वर चारशेच्या वर असलेल्या या आयटीआय मध्ये आपण मुलांना आणि त्या विद्यार्थिनीना ज्यांना आपण म्हणून हो विजयराव हो नाना अरे बाबा हो विजयराव पाऊंट ऑफ प्रोसिजर अरे विजयराव नाना ऐका ना जरा आता हे लोकांचं भलच होणार आहे माझ्या प्रश्नातून होता प्लीज ऐका दोन मिनिटं ऐका अध्यक्ष मध्ये डिजिटलायझेशन चावंट ऑफ प्रोसिजर आपण त्या आय टी सगळे आपला पॉईंट ऑफ प्रोसीड होता ना पॉइंट ऑफ प्रोसीड होता आपला अध्यक्ष महोदय मी आता लक्ष्य विधि आपण कशाला बोलताय पॉईंट ऑफ प्रोसिजर बोलताय ना पॉईंट ऑफ प्रोसिजर नाही मी लक्ष्य विधि नाही द्या उत्तर माननीय अध्यक्ष महोदय हा फार महत्वपूर्ण विषय अरे तरी ते विचारत होता आता ऐका ना उत्तर ऐका मंत्री महोदय માનનીય જ સદસ્ય અને જયંત પાટિલ સાહેબ અને વિજય વેટ્ટી સાહેબને જે પ્રશ્ન વિચાર અને માનનીય યોગેશ સાગર સાહેબને જે પ્રશ્ન વિચાર માનનીય અધ્યક્ષ મહોદય એક શાંતતાને શાંતતાને આયકા ફાર મહત્વ પ્રશ્ન હા મેં કબૂલ કરતો પણ તુ શતાને આયકા માજી રિક્વેસ્ટ એક તુમ્ચ શાસન હોતા તુમ્ચ કોંગ્રેસ શાસન મધ્ય काय योजना रोजगारासाठी बेरोजगारासाठी होती एक मला ऐकून घ्या तुम्ही आता एक मिन्ट, एक मिनिट एक जयेंद्र पाटील साहेब आपण फार इंटेलिजंट आहे आपण फार इंटेलिजंट आहे माझ्या पण ऐका तीन सो रुपया तुम्ही महिन्याचा देत होते म्हणे एक वर्षाचे किती देत होते तुम्ही छत्तीस रुपया तीन वर्षासाठी योजना होती दहा हजार आम्ही एक महिन्याचे दहा हजार दिले माननीय अध्यक्ष मोदय तुम्ही ते योजना पण बंद केली माननीय अध्यक्ष अरे माननीय अध्यक्ष मोदय जबाब तरी देऊ द्याय जबाबदारी बेरोजगारी साठी रोजगारसाठी ठेवली नाही माननीय अध्यक्ष महोदय या योजना कधीही रोजगारसाठी अर्पण विजय वडेटी साहेब ऐकून तरी घ्यावा जयंत पाटील साहेब जयंत पाटील साहेब अच्छा मला मला जवाब पूर्ण होऊ द्या नंतर तुम्ही उत्तर द्यावा माननीय अध्यक्ष महोदय या योजना कधीही साठी एम्प्लॉयमेंट साठी ना होती हा फक्त प्रशिक्षण साठी होती आणि प्रशिक्षण दिला महिन्यासाठी होती नंतर पाच महिना वाढून दिला आणि माननीय अध्यक्ष महोदय या योजना मध्ये जे विद्यार्थ्यांना भाग घेतला त्यांच्या नंतर काय हा महत्वाचा प्रश्न आहे तो, तो त्यासाठी आम्ही एक उपाययोजना केली आहे उपाययोजना वाचत होते परत ते पटलावर ठेवून सहा पॉइंट आम्ही तयार केलाय प्रत्येक विद्यार्थीने त्यांचा लाभ घेऊ शकता आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब हा योजना बंद केली आजपासून सुरू झालीय ते योजनाचा लाभ आज मी घोषणा करतोय एक जनवरी पासून ज्या हे योजनाचे विद्यार्थी जे शिक्षण घेतला त्यांच्यासाठी मी काही स्पेशल योजना तयार केली आहे ते अमलात येईल